नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, पुणे या कार्यालयाचे पत्र दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक, सर्व शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे, शासन निर्णय दिनांक 25/8/2025 अन्वये अनुदानास पात्र ठरलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व तुकड्यांची माहिती सादर करण्याबाबत. पत्रात म्हटले आहे की शासन निर्णय दिनांक 25 ऑगस्ट 2025 अन्वये टप्पा अनुदान व नव्याने 20% अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेल्या शाळा वर्ग तुकड्या संदर्भात शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार कार्यवाही करण्याबाबत आपणास वरील संदर्भ क्रमांक 2 अन्वये निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने सदर शासन निर्णयानुसार पात्र ठरलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व तुकड्यापैकी सद्यस्थितीत आपल्या स्तरावर प्रत्यक्ष अनुदान वितरण आदेश दिलेल्या शाळा व तुकड्या तसेच अनुदान वितरण आदेश न दिलेल्या शाळा व तुकड्या याबाबतचा अहवाल दिनांक 25/9/2025 पूर्वी संचालनालयास सादर करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आले होते. सदरची कार्यवाही पूर्ण करण्याबाबत आपणास VC तसेच भ्रमणध्वनीद्वारे वारंवार कळविण्यात येत आहे. तथापि आज अखेर सदरची कार्यवाही आपणाकडून पूर्ण झाल्याचे दिसून येत नाही. प्रकरणी आपण जाणीवपूर्वक विलंब करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. सदर प्रकरणी माननीय आयुक्त शिक्षण तसेच लोकप्रतिनिधीकडून वारंवार विचारणा होत असल्याने शासन निर्णय दिनांक 25 ऑगस्ट 2025 अन्वये टप्पा अनुदान तसेच नव्याने 20% अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व तुकड्या या शाळांपैकी सद्यस्थितीत आपल्या स्तरावर प्रत्यक्ष अनुदान वितरण आदेश दिलेल्या शाळा व तुकड्या तसेच अनुदान वितरण आदेश न दिलेल्या शाळा व तुकड्या याबाबतचा अहवाल कारणमीमांसेसह या कार्यालयाच्या वरील संदर्भ क्रमांक 3 पत्रासोबत जोडलेल्या विहित प्रपत्रात दिनांक 8/10/2025 रोजी समक्ष संचालनालयास सादर करण्याची दक्षता घ्यावी, असे आदेश डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी दिले आहे. मित्रांनो, सदरील पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.